नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाच्या वतीनं सादर करण्यात येणाऱ्या दृष्टिक्षेप या संवादात्मक कार्यक्रमात मी रेवती जोशी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, सरलेल्या वर्षात अकल्पनीय परिस्थितीला आपण सगळ्यांनी तोंड दिलं, पण आशा आकांक्षांच्या नव्या किरणांचा सोनेरी प्रकाश घेऊन उजाडलेल्या दोन हजार एकवीस या नवीन वर्षानं अंधारानंतर प्रकाश येणारच हे सत्य सगळ्यांना नव्याने पटवून दिलंय. नवी सुरुवात झाली असली तरी दोन हजार वीसनं आपल्याला महत्वाचे धडे शिकवलेत. त्या सरलेल्या वर्षाचा मागोवा घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार कार्तिक लोखंडे सर. सर, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाच्या वतीनं सादर करण्यात येणाऱ्या दृष्टिक्षेप या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करते. वर्ष दोन हजार वीस लक्षात राहील ते अर्थातच कोरोना महामारीमुळे. पण एक पत्रकार म्हणून कोरोनाच्या या घटनाक्रमाकडे बघताना तुम्हाला कोणते बदल प्रकर्षाने जाणवतात सर?
हा, बरेचसे बदल झाले. त्यातले महत्त्वपूर्ण बदल जे आहे ते सामाजिक पातळीवर झालेले आहेत आणि आर्थिक पातळीवर.
बरोबर.
सामाजिक पातळीवर जे बदल झाले त्यामध्ये दिनक्रम जो आहे लोकांचा बदलून गेला. अनेकांना जे सुट्टी काढून घरी राहावं लागत होतं तर त्यांना घरी राहायची लॉकडाऊनच्या निमित्ताने संधी मिळाली. घरातल्यांशी असलेला जो संवाद होता तो या कालावधीत निश्चितपणे वाढला. पण आर्थिक बाजूमध्ये जर आपण बघितलं तर तिकडे अनेक जणांचं नुकसान सुद्धा झालं. आणि यात आणखी एक अँगल आहे तो म्हणजे मानवीय मदतीचा. तर अनेकांचे रोजगार गेले, कंपन्या बंद झाल्या, फॅक्टरीज बंद झाल्या. त्या कालावधीमध्ये अनेकांनी स्थलांतर केलं किंवा आपापल्या गावी ते परत गेले. तर त्यावेळेस सामाजिक संस्था, संघटना याशिवाय वैयक्तिकरित्या सुद्धा अनेकांनी या वर्गाला मदत केली. काही परिणाम चांगला झाला, काही परिणाम वाईट झाला. आणि आणखी एक त्याला कंगोरा आहे तो म्हणजे अर्थातच आरोग्यविषयक. आतापर्यंत स्वच्छता किंवा ज्याला पर्सनल हायजीन म्हणतो त्याबाबत अनेक एक्सपर्ट सांगायचे, डॉक्टर सांगायचे, अगदी राजकीय नेते, प्रशासकीय अधिकारी हे सुद्धा सांगायचे किंवा घरची वडीलधारी मंडळी पण सांगायची.
हो,
तरी त्या बाबतीत फारसा अवेअरनेस नव्हता. तो मला वाटतं या दरम्यानच्या काळामध्ये बऱ्यापैकी वाढलेला आहे.
अगदी बरोबर सर. तुम्ही काही मोजक्या क्षेत्रांचा उल्लेख केला. तसं तर समाजाच्या प्रत्येकच क्षेत्रावर कोरोनाने परिणाम केलाच केला. विशेषतः शैक्षणिक क्षेत्रात हा परिणाम आपल्याला प्रकर्षाने जाणवला. वह्या पुस्तकांच्या जागी मुलांच्या हातात आता मोबाईल आणि लॅपटॉप आलेत. तर याविषयी आमच्या श्रोत्यांना काही सांगाल का?
निश्चितपणे शैक्षणिक क्षेत्रामध्ये फारच वेगळे बदल झाले आणि त्याचे परिणाम फार दूरगामी पण असतील असं दिसतंय सध्या.
यात सगळ्यात महत्त्वपूर्ण बदल हा झाला की प्रत्यक्ष शाळेत जाऊन अभ्यास करणे किंवा टीचिंग आणि लर्निंग दोन्ही, सुरुवातीला तर लॉकडाऊन होतं, त्यानंतर इन्फेक्शनच्या भीतीमुळे आणि अद्याप पाहायचं सुद्धा अनेक ठिकाणी शाळा पूर्णपणे सुरू झालेल्या नाही आहेत पूर्ण भारताचा जर आपण विचार केला तर. सगळ्या याच्यामध्ये ऑनलाईन लर्निंग किंवा ऑनलाईन टीचिंग पण हे फार झपाट्याने पुढे आलं. त्या संदर्भातले मग काही सॉफ्टवेअर्स बनले, काही ऍप्लिकेशन्स बनल्या, काही जणांनी मोबाईल ऍप्लिकेशन्स आपले बनवून घेतल्या, कोणी कोणी तर even pre loaded mobile offer करणं सुरू केलं, पर्टिक्युलरली कोचिंग क्लासेसवाल्यांनी.
हो.
काही बदल चांगले झाले ते असे की ऑडिओ व्हिज्युअल एडच्या मदतीने मुलांना समजावून सांगण्याचं प्रमाण वाढलं. पण वाईट परिणाम असे झाले की मुलांचा ज्याला स्क्रीन टाइम म्हणतो आपण तो वाढला. हा एक भाग. दुसरा भाग असा झाला की मुलांना शाळेमध्ये जाताना जी एक ओढ असायची की शाळेतला अभ्यास, शाळेतले मित्र, मधल्या सुटीतलं खेळणं, एकमेकांचा डबा शेअर करणं, ह्या त्यांच्या भावनिक गरजा होत्या.
हो.
की या भावनिक गरजांना मात्र कुठेतरी एक छेद दिला गेला असंही वाटतं. आणखी त्यातला एक भाग असा आहे की शहरी भागातल्या मुलांना ऑनलाईन एज्युकेशन याच्याशी ऍडजस्ट करताना फारशी अडचण गेली नाही. मात्र ग्रामीण भागात अनेकांकडे मोबाईल्स नाही आहेत, असतील तरी ते ह्या प्रकारचे आहेत, स्मार्टफोन्स नाहीत. त्यामध्ये अनेकदा अडचणी पण आल्या आणि पुष्कळशा ग्रामीण भागातली मुलं अशी आहेत की जी या शिक्षणापासून वंचित राहिली ऑनलाईन मोडमुळे. मध्यंतरी आपण सगळ्यांनी काही बातम्या वाचल्या की काही काही सामाजिक संस्थांनी पुढाकार घेऊन ग्रामीण भागातल्या विशेष गरीब परिवारातल्या मुलांना स्मार्टफोन्स घेऊन दिलेत, पण सगळ्यांनाच ते स्मार्टफोन्स अजूनही मिळालेले नाहीत, त्यामुळे ते वंचित आहे. आणि आता ऑलरेडी आपण जानेवारीमध्ये आहोत, तर ह्या गेल्या काही महिन्यांमधला जो अभ्यास त्यांचा बुडालेला असेल त्याचं काय, हा एक फार मोठा प्रश्न आहे. आणि आणखी एक ब्रीफ ॲडिशन करू इच्छितो की जो हायर एज्युकेशनचा भाग आहे त्यामध्ये दहावी बारावीच्या परीक्षा, जेईई, नीट, त्याशिवाय इंजिनिअरिंगचे ऍडमिशन्स असतील, मेडिकलचे ऍडमिशन्स असतील, तर ह्या संदर्भातल्या काही गोष्टी झाल्यात पण अनेक गोष्टींबद्दल अद्यापही अनिश्चिततेचं वातावरण कायम आहे.
हो.
तर त्यामुळे हे सेशन कसं आता पुढे जातं उर्वरित महिन्यांमध्ये ते बघणं फार महत्वाचं ठरेल.
आणि या अशा ट्रान्समिशनच्या काळातच नवीन शैक्षणिक धोरण सुद्धा लागू झालं, ते देखील गेल्याच वर्षी लागू झालं. त्याची अंमलबजावणी यावर्षी होणं अपेक्षित आहे का?
हो. नवीन शैक्षणिक धोरण लागू करताना जे सांगण्यात आलं त्यानुसार शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीचा पूर्ण इफेक्ट यायला दोन हजार तीस साल उजाडेल आहे. त्याच्यामुळे ते टप्प्याटप्प्यानेच होणार आहे. तर त्यामध्ये आपण कोरोनाच्या या काळामध्ये किंवा कोरोनानंतरच्या लगेचच्या काळामध्ये सगळेच त्यातले टप्पे गाठले जातील असं अजिबात, ते हळूहळू गाठले जातील.
कोरोनाच्या काळात आपल्या विदर्भातल्या वैद्यकीय क्षेत्रातल्याही उणीवा अशा ठळकपणे समोर आल्या, त्याविषयी आपण काय सांगाल?
केवळ विदर्भातल्याच नाही, मी तर म्हणेन की पूर्ण देशातल्या, राज्यातल्या या सुद्धा वैद्यकीय क्षेत्रातल्या काही उणीवा समोर आल्या. आणि त्या वैद्यकीय क्षेत्रातल्या उणीवा म्हणण्यापेक्षा तिथे उपलब्ध असलेल्या ज्या सोयी सुविधा आहेत किंवा इक्विपमेंटची अवेलेबिलिटी आहे, मेडिसिनची अवेलेबिलिटी आहे, ट्रेन मॅनपॉवरची अवेलेबिलिटी आहे, त्या सगळ्या गोष्टींमधल्या जे काही शॉर्टकमिंग्स होते, त्या उणीवा होत्या, त्या समोर आल्या. विदर्भामध्ये आजही अनेक भागांमध्ये, ग्रामीण भागात विशेष करून आरोग्याच्या सगळ्या सुविधा पोचलेल्या आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही दुर्दैवाने. काही ठिकाणी आजही खाटांवर टाकून प्रसूतीसाठी महिलांना मैलोन मैल नेलं जातं दवाखान्यापर्यंत. काही ठिकाणी अचानक दूरच्या एखाद्या गावाखेड्यामध्ये कोणी आजारी पडला, त्याला बैलबंडीमध्ये टाकून किंवा जवळपास एखादी गाडी बोलवून मग त्याला तिथे नेण्यात येतं. सोयी सुविधांचा अभाव जो आहे तो निश्चितपणे आहे, तो या निमित्ताने फार प्रकर्षाने जाणवायला लागला. अर्थात त्यावर केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, स्थानिक स्वराज्य संस्था असो, यांनी आपापल्या परीने त्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न जरूर केला आहे. या दरम्यान एक मला विशेष गोष्ट सांगावीशी वाटेल की सरकारी यंत्रणांवरचा जो विश्वास होता तो या कालावधीमध्ये अधिक दृढ झाला. आर्थिक परिस्थितीवर याचा परिणाम झालेला आहे कोरोनाच्या परिस्थितीचा. तेव्हा सगळ्यात महत्वपूर्ण होतं अफोर्डेबिलिटी, की कोण उपचार अफोर्ड करू शकतं आणि कुठे. अफोर्डेबिलिटीच्या या काळामध्ये सरकारी यंत्रणांशिवाय फार वेगळे पर्याय मोठ्या प्रमाणात उपलब्ध नव्हते. तर खाजगी दवाखाने जे आहेत त्यांच्यावर देखील परिणाम झाला. नागपूर असो, विदर्भ असो किंवा देशभरात वेगवेगळी ठिकाणं असो, इथे स्थानिक खाजगी रुग्णालयांनी आणि सरकारी रुग्णालयातील डॉक्टरांनी एकत्रित येऊन त्या त्या ठिकाणचे हेल्थ सर्व्हे वेळोवेळी करणे हे फार आवश्यक आहे. कुठे डायबिटीसचं प्रिव्हलन्स जास्ती आहे, कुठे कार्डिओव्हॅस्क्युलरचं प्रमाण जास्ती आहे किंवा कुठे ब्लड प्रेशरचं प्रमाण जास्ती आहे, आणि ते प्रमाण जास्ती असेल तर गेल्या वर्षी किती होतं, या वर्षी किती आहे, लंग इन्फेक्शनचं प्रमाण किती आहे, कारण या सगळ्या कोमॉर्बिडिटीज म्हणून सुद्धा या यांच्याकडे पाहिलं गेलं या कोरोनाच्या काळात.
बरोबर.
तर याचा नेमका किती परिणाम झाला हे या खाजगी रुग्णालयांच्या संस्था असोत किंवा सरकारी डॉक्टर्स असोत, या सगळ्यांनी कुठेतरी एकत्रितपणे येऊन रेग्युलरली करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं, जेणेकरून भविष्यातल्या अशा परिस्थितीला तोंड देताना आपल्याकडे लोकल डेटा अवेलेबल राहील.
आणि म्हणूनच सरत्या वर्षाचा मागोवा हा कार्यक्रम दृष्टिक्षेपच्या अंतर्गत आपण इथे घेतोय, जेणेकरून गेल्या वर्षभरात जे घडलं त्याच्यातल्या कमी जास्त उणीवा आपल्याला लक्षात आल्या पाहिजेत आणि येणाऱ्या काळासाठी आपण सज्ज झालं पाहिजे. आणखीन असाच एक विषय कोरोना काळात गाजला, जो अजूनही गाजतोय, तो म्हणजे कृषी विधेयकांना मिळालेली मंजुरी. विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी या नव्या कृषी विधेयकांची भूमिका कशी राहील असं वाटतं?
आता त्यातला काही भाग जो आहे तो निश्चितपणे चांगला आहे, काही भाग शेतकऱ्यांच्या काही संघटना आहे त्यांच्या म्हणण्यानुसार बिलकुल चांगला नाही शेतकऱ्यांसाठी. पण जसं त्यातला एक एम एस पीचा मुद्दा घेऊयात. कालच एक मी बातमी त्या सगळ्या चॅनल्सवर बघितली की वाशिमला सोयाबीनचा फार मोठा व्यापार आहे आणि यावर्षी वाशिममध्ये सोयाबीनला विक्रमी भाव मिळालेला आहे पाच हजार एकशे एक रुपये क्विंटल, आणि हा भाव जो आहे तो एम एस पी पेक्षा जास्ती आहे.
बरोबर.
आपण असं गृहीत धरूयात की शेतकऱ्यांची मागणी आहे किंवा शेतकऱ्यांपैकी काही जणांची मागणी आहे की एम एस पीचा कायदा बनवा आणि शेतकऱ्याला त्यामध्ये बांधून ठेवा. जर असं झालं तर भविष्यात समजा असे विक्रमी भाव मिळण्याची वेळ जेव्हा येईल आहे तेव्हा एम एस पी जर बंधनकारक झालं तर काय होईल, शेतकऱ्यांना त्याचे फायदे मिळतील का? कदाचित नाही. एकतर कायदेच रद्द करून टाका म्हणणं हे योग्य आहे असं मला वाटत नाही. नियमांमध्ये काही नवीन गोष्टी सुचवणं, ज्याला आपण म्हणतो की एक बॅलन्सिंग ऍक्ट करणं, त्याकरता निश्चित हे व्हायला पाहिजे. पण सरसकट कायदे रद्द करून टाका म्हणणं म्हणजे भविष्यात कदाचित काही गोष्टींमध्ये त्याचे जे फायदे झाले असते शेतकऱ्यांना त्याला पण नकार देण्यासारखं असं मला वाटतं.
कोरोनाच्या काळात आत्मनिर्भर भारत ही नवीन संकल्पना आपण अंमलात आणतो आहे. अनेक लघु आणि सूक्ष्म उद्योगांना या कोरोनाच्या प्रभावातच कमी जास्त प्रमाणात का असेना, थोडं मागे पुढे का असेना, पण ही सुरुवात आपण केलेली आहे. त्याविषयी आपल्याला काय सांगता येईल?
निश्चितपणे. आणि जी लघु आणि सूक्ष्म उद्योग असतात त्यांचं एक वर्किंग कॅपिटल फार कमी असतं, ते एका विशिष्ट मार्जिनवर काम करतात आणि त्यामध्ये जर लॉकडाऊनच्या काळात त्यांच्यावर परिणाम झाला असेल तर अनेक उद्योग बंद पण पडले. अर्थतज्ञ त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर इरा ऑफ डेमोलिशन असं म्हटलेलं आहे.
हो.
आता इरा ऑफ डेमोलिशन म्हणजे काय, तर जुन्या ज्या व्यवस्था होत्या त्यांची या काळामध्ये पडझड झाली आणि काही नव्या व्यवस्था उदयाला यायला लागल्या.
हो.
आताचे जे स्टार्टअप्स आहेत किंवा या आत्मनिर्भर भारत योजनेअंतर्गत ज्यांना ज्यांना लाभ मिळालेला आहे आणि त्यांनी काही नवीन आयडिया सुरू केलेल्या आहेत, तर त्यामध्ये टेक्नॉलॉजीचा रोल फार मोठा राहिलेला आहे.
हो.
तर टेक्नॉलॉजीवर आधारित उद्योग जे आहेत ते या काळामध्ये निश्चित पुढे गेले. इव्हन भारतामध्ये आपण म्हणतो तर टेलिकम्युनिकेशनच्या क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त प्रॉफिट मार्जिन राहिली, I T मध्ये प्रॉफिट मार्जिन चांगली राहिली. उत्पादन क्षेत्र जे आहे त्याच्यावर मात्र विपरीत परिणाम झालेला आहे. हा पडझडीचा काळ निश्चित होता, पण काही नवीन व्यवस्था उदयाला येतात आहे.
नागपुरामध्येही अनेक पायाभूत सुविधांचे प्रकल्प दरम्यानच्या काळात सुरू होते. लॉकडाऊनच्या काळात ही सगळीच कामं बंद पडली, आता नंतर सुरू झाली आहेत नंतरच्या टप्प्यात. ह्या कामांकडे तुम्ही कसं बघता? नव्याने सुरू झाल्यानंतर ही कामं कितपत गिअरअप होतील?
निश्चितपणे कामावर तर परिणाम झालेला होता. जर आपण त्यातलं बोलायचं झालं तर नागपुरातला एक सगळ्यात मोठा प्रकल्प म्हणजे मेट्रो.
हो.
तर मेट्रोची कामं काही कालावधीपुरतं थांबलेली होती. त्यानंतर जसं लॉकडाऊन रिलॅक्स व्हायला सुरुवात झाली, मजुरांनाही रोजगाराच्या शोधामध्ये परत त्यांना असं वाटलं की आपण परतावं, तर त्या दरम्यान मेट्रोच्या प्रशासनाने सुद्धा सांगितलं होतं की नागपुरातले जी कामं आहेत त्यावर काम करणाऱ्या मजूर वर्गांपैकी बऱ्यापैकी लोक परतले आहेत. आणि आज घडीला आपण बघतो तर मेट्रो प्रशासनाने सुद्धा काही नवीन नवीन कल्पना राबवल्या.
हो.
तर त्यामध्ये जसं फॅशन शो झाला मध्यंतरी, काल परवा एक प्रेस कॉन्फरन्स झाली आणि लोकांनी आता पर्टिक्युलरली जॉय राईडसाठी का होईना पण घोळक्यांनी गर्दी करायला पण सुरुवात केलेली आहे. त्या कामावर जो परिणाम झालेला होता त्यानंतर परत एकदा उभारी घेतोय प्रकल्प असं दिसतंय. एन एच I ची काही कामं होती ती लांबली. जसं आता पारडीकडचा जो भाग आहे तिकडच्या नागरिकांना फारच त्रास भोगावा लागला आणि जेवढं काम डिले होतं तेवढं त्या त्या भागातल्या नागरिकांना त्रास भोगावा लागतो.
हो. हो.
पण आता असं एकंदरीत चित्र आहे की परिणाम जरी त्या काळात झालेला असला तरी आता हळूहळू सगळी कामं सुरू झालेली आहेत आणि वेगाने पुढे जात आहेत. अर्थातच हा वेग हा कोरोना नसता तर जेवढा राहिला असता त्यापेक्षा निश्चितपणे कमी आहे.
हो.
पण मला वाटतं पुढच्या काही महिन्यांमध्ये ती सगळी कसर भरून निघेल.
याच दरम्यान आपण आणखी एक निर्णय असा झाला होता की विदर्भामध्ये सचिवालयाची सुरुवात करायची. या धोरणात्मक निर्णयाकडे तुम्ही कसं बघता?
एक तर असं आहे की हिवाळी अधिवेशन इथे होण्याबद्दलची तयारी ऑलमोस्ट पूर्ण झाली होती.
हो.
त्यानंतर कोरोनाचं कारण देत तो निर्णय फिरवला गेला आणि मुंबईला झाला ते अधिवेशन. विधिमंडळ सचिवालयाचा मुद्दा, तर त्यांचं एक कार्यालय सुरू होत आहे, ही चांगली गोष्ट आहे. पण हे कार्यालय मला वाटतं की अनेक वर्षांपूर्वी सुरू व्हायला पाहिजे होतं. आणि त्यासोबतच मुख्यमंत्री सचिवालय जे मधल्या काळात सुरू झालेलं होतं तर त्याला सुद्धा अधिक बळकटी देण्याची गरज आहे. तिथल्या नागरिकांच्या अनेक समस्या असतात, प्रत्येक वेळेस त्यांना मुंबईला जाणं शक्य होत नाही. अधिवेशन नसेल त्यावेळेस विधिमंडळामध्ये काही गोष्टींची निवेदनं ही ती सगळी देता येतील आहे. पण मला वाटतं विधिमंडळाचं हे सचिवालय सुरू झाल्यावर इथे विदर्भातल्या समस्यांच्या अभ्यासासाठी सुद्धा त्यामध्ये सोय निर्माण व्हावी, जेणेकरून त्याचा एकत्रित अहवाल विधिमंडळाकडे टप्प्याटप्प्याने किंवा एक विशिष्ट कालावधी ठरवून तीन महिने म्हणा, सहा महिने म्हणा किंवा वर्षभर म्हणा, त्यातनं तो जाईल आणि त्याची कुठेतरी दखल घेतली जाईल, ही व्यवस्था सुद्धा उभी करायला हवी. ही कदाचित सचिवालयाच्या निमित्ताने होईल अशी आशा करतो.
सर, खूप मोजक्या शब्दात आपण ही सगळी माहिती आमच्या श्रोत्यांना दिली आहे. वेळात वेळ काढून आपण आमच्याशी हा संवाद साधलात याबद्दल मी आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाच्या वतीनं आपले मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
तर श्रोते हो, अशाच माहितीपूर्ण कार्यक्रमांसाठी ऐकत रहा आकाशवाणी नागपूर. दृष्टिक्षेप या मालिकेत ज्येष्ठ पत्रकार कार्तिक लोखंडे यांची ही मुलाखत आपण आकाशवाणी नागपूरच्या यूट्यूब चॅनलवरही ऐकू शकता. सोबतच आकाशवाणी नागपूरच्या फेसबुक आणि ट्विटर अकाउंटवरही माहितीचा हा साठा उपलब्ध आहे. धन्यवाद.